जॉब मिळत नाहीये, इंटरव्ह्यू होत आहेत पण सिलेक्शन नाही, प्रयत्न करून कंटाळलात तर हा उपाय सलग सात दिवस मनापासून करा, मार्ग मोकळा होईल. रविवारपासून हा उपाय सुरू करा. रविवारी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. त्यासाठी एका तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात मोजून तीन गुलाबाच्या पाकळ्या टाका. अर्घ्य देताना अकरा वेळा हा मंत्र म्हणा, ओम ग्रांग ग्रींग ग्रौ सहा गुरुवे नमहा. यानंतर दोन्ही हात जोडून मनात शांतपणे म्हणा, माझ्या करिअरचा मार्ग प्रकाशमान करा. यामुळे बुद्धी आणि आत्मविश्वास वाढतो आणि नवीन संधीचे दरवाजे उघडू लागतात. पण या सात दिवसात हा उपाय करताना नोकरीसाठी प्रयत्नही सुरू ठेवा. प्रयत्न अधिक उपाय यांचा एकत्रित परिणाम तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणेल. सात दिवस सातत्य ठेवा, योग्य नोकरीचा मार्ग स्वतः उघडू लागेल. तुम्हाला नोकरीसाठी ऑल the best. Ganpati Bappa Morya. अशाच उपायांसाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला.